मित्रांनो, मूळव्याधाच्या कोंबाचं खरं कारण हे 99% लोकांना माहीत नाही. हो, मी खरं बोलतोय, कारण या व्हिडिओमध्ये आपण हीच सखोल चर्चा करणार आहे की मूळव्याध का होतो, कशामुळे होतो, नेमकं कारण काय आहे. कारण लोकांना समाजात या आजाराविषयी वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात किंवा एक पहिल्यापासून समज आहे की जसं काय उष्णता वाढल्यामुळं होतं, हे खाल्ल्यामुळे होतं, ते खाल्ल्यामुळे होतं. तर असो, आज आपण बघणार आहे खरं कारण काय मूळव्याधाचं. चला बघून घ्या. मी सच्चिदानंद परदेशी तुमचे सगळ्यांचे आपल्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, मूळव्याध हा गुदद्वारासंबंधी आजार आहे आणि यामध्ये महत्त्वाचं संडासच्या जागी कोंब येतात आणि प्रत्येकाला कुणाला एक कोंब असू शकतो किंवा 2, 3, 4, 8 म्हणा किंवा मल्टिपल कोंब असू शकतात आणि हे आपल्या गुदद्वाराच्या कुठल्याही जागी असू शकतं. म्हणजे आपण जर गणना केली किंवा मेडिकल भाषेत सांगितलं तर घड्याळ जसं असतं 12, 3, 6, 9 वाजतात त्यामध्ये, तर त्या दिशेने मेडिकल फील्डमध्ये सांगितलं जातं 3 o'clock position, 6 o'clock position, 9 o'clock position आणि 12 o'clock position. म्हणजे एक्झॅक्ट लोकेशन कोणत्या भागात मूळव्याध आहे हे कळतं. आता हे जे मूळव्याध होतो याच्या मुळाशी आपण जायचं आहे. तर याचं मूळ जे आहे ते म्हणजे आपल्या पोटात, आपल्या पचन संस्थेत. हो मित्रांनो, खरं आहे, कारण आपल्या पचन संस्थेत सगळ्यात पहिल्यांदा दोष निर्माण होतो आणि तिथूनच मूळव्याध सारखा आजाराचा पाया रचला जातो आणि तिकडूनच सुरुवात होते. सगळ्यात पहिल्यांदा तुमचं अन्नाचं पचन व्यवस्थित होत नसतं. आता पचन न होण्याची कारणं ही वेगवेगळी आहेत, ते आपण बघून घेऊया. तर मित्रांनो, अन्नाचं पचन नीट न होणं, ते व्यवस्थित विष्ठेत बदललं न जाणं किंवा अन्नापासून जे विष्ठा होण्याची प्रोसेस आहे यामध्ये काहीतरी बिघाड होतो. म्हणजे व्यवस्थित पाचकरस तर त्यामध्ये मिसळले जात नसतात, व्यवस्थित घुसळलं जात नसतं अन्न, आणि त्याचबरोबर फायबर्सयुक्त आहार न घेणं किंवा पचनामध्ये दोषच असणं आणि त्यामुळं अन्न नीट पचत नाही. आणि ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण आता समजून घ्या, गॅस होणे. तर पोटामध्ये गॅस ज्याच्या आहे, सारखं पादायला येतं, पोट गच्च असतं, त्याला 200%, 100 नाही 200% मूळव्याध होतो. कारण हाच गॅस ज्या संडासच्या जागेत रक्तवाहिन्या आहेत त्यांच्यावर प्रेशर टाकून टाकून ह्या वाहिन्या अशा थोड्या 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 बाहेर येत मूळव्याधाचे कोंब निर्माण होतात, हे लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर ॲसिडिटी ज्याला आहे त्याला पोटामधील हीट वाढणे किंवा उष्णता वाढणे म्हणतात, ते टेम्परेचर वाढल्यामुळं ह्या गोष्टी होतात. त्याचबरोबर ज्यांना हा महत्त्वाचा पचनाचा आजार आहे, व्यवस्थित अन्न पचत नाही, अशा जर लोकांनी एक्स्ट्रा जर नॉनव्हेज खाल्लं किंवा जड अन्न खाल्लं किंवा बटाट्यासारखे पदार्थ खाल्ले, हिरव्या मिरचीसारखे पदार्थ खाल्ला, मसालेदार पदार्थ खाल्ले, ज्यामुळे पेशंटला त्रास होतो, आता मी बघतोय आणि ते पथ्य म्हणून सांगतोय, ह्या गोष्टी तुम्ही कमी केलेल्या पाहिजेल आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हेच प्रेशर पडून पडून कोंब पहिल्यांदा येतात, सुचतात, काही वेळा तर संडास न होत नाही व्यवस्थित, कुंतावं लागतं, संडासला कडक होतं आणि कुतून कुतून कडक संडास येऊन संडासच्या जागी अक्षरशः प्रेशर येऊन संडास हे दाबून खरवडून येतं, त्यामुळे जखमा होतात, मग तिथं फिशर होतं. त्याचबरोबर कोंबावर प्रेशर येऊन तो बस्ट होतो, फुटतो आणि प्रेशर दिल्यामुळे रक्तवाहिनीतून रक्ताचा फ्लो हा मोठ्या प्रमाणात जातो तिथे आणि प्रेशर दिल्यामुळं आणि रक्त त्यामधून पडतं. मग काही लोकांचं ठेमठेम पडतं किंवा काही लोकांची धार लागते. अशा वेळी पटकन लक्ष देणं गरजेचं आहे, कारण जर प्रमाणाबाहेर शरीरातील रक्त रोज गेलं तर शरीरातील HB down होऊ शकतो, ॲनिमिया होण्याचे चान्सेस आहेत. मूळव्याधाचा त्रास तर वेगळा, प्लस हा सिस्टेमिक त्रास आपल्याला होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळं आपण ह्या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी, आपल्याला कधी मूळव्याध होऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा एक लक्षात घेतली पाहिजे गोष्ट की संडास तुमचं साफ झालं पाहिजे. ज्याचं संडास वेळेवर होतं, ज्या व्यक्तीला संडासचा कोणताही त्रास नाही, ज्या व्यक्तीला कॉन्स्टिपेशन नाही, ज्या व्यक्तीला समाधानकारक संडास दिवसातून एक वेळा असू दे किंवा दोन वेळा असू दे, पण समाधानकारक होतं, त्या व्यक्तीला कधीही मूळव्याधाचा त्रास होत नाही. परंतु ह्याच उलट ज्या व्यक्तीचं पोट साफ होत नाही, वारंवार 2-2 3-3 दिवस कॉन्स्टिपेशन होत आहे किंवा संडासला समाधानकारक होत नाही, जरा जरा होत आहे, पोटामध्ये गॅस आहे, ॲसिडिटी आहे, या व्यक्तींना सरासर म्हणजे 100 नाही 200% मूळव्याधाचा हा त्रास होतो. तर मित्रांनो, ही महत्त्वाची मूळव्याधाची कारणे आहे बॅकग्राऊंडची, यापासून वाचण्याचे उपायही मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर तुम्ही सगळ्यांनी ह्या गोष्टींवर लक्ष द्या आणि स्वतःचा मूळव्याधापासून बचाव करा. त्याचबरोबर मूळव्याधावरचा डिटेल व्हिडिओ औषधासहित मी माझ्या चॅनलवर पहिला सांगितलेलाच आहे, तो तुम्ही बघू शकता. त्यामध्ये डिटेलमध्ये औषधं कोणत्या लक्षणांवर ते औषधं घ्यायची तेही सांगितलेलं आहे. आणि त्यातील दुसरा पार्ट म्हणजे तुम्हाला जर योग्य शास्त्रशुद्धरित्या मूळव्याधाची ट्रीटमेंट घेऊन कायमस्वरूपी बरे व्हायचे आहे तर नक्कीच माझ्या ह्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधा. तुमची पूर्ण माहिती, केस हिस्ट्री घेऊन मी तुम्हाला योग्य ते औषधं देतो. त्याद्वारे हजारो लोकांसारखे तुम्हीही आपल्याकडून निरोगी आयुष्य जगू शकता, मूळव्याधातून बरे होऊ शकता. तर मित्रांनो, चला भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये चांगल्या भागात. नक्कीच आपल्या काही शंका असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला तुम्ही सांगायचं आहे. पहिल्यांदा आला असाल तर आपल्या ह्या डॉक्टर सच्चिदानंद परदेशी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर गरजू लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोचवायला विसरायचं नाही.